तर नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आज आनंदाची बातमी आहे. तर आता पी एम किसानचा अठरावा हप्ता बद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता स्क्रीनशॉटमध्ये डेटसुद्धा इथं लवकरच आलेली आहे. त्यानंतर पी एम किसानचा अठरावा हप्ता हे दोन काम करा तरच तुम्हाला अठरावा हप्ता तुमच्या बँक खात्यात या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर त्यामध्ये पात्र शेतकरी कोणते आहेत, यादी कशा प्रकारे चेक करायचे आहे व दोन काम कोणते करायचे आहे तरच तुम्हाला पी एम किसानचा अठरावा हप्ता तुमच्या डी बी टीच्या माध्यमातून बँक खात्यात जमा होईल. तर या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर जे काही लेटेस्ट अपडेट्स आलेले आहे पी एम किसानच्या पोर्टलवरती, इथं pm kisan इथं तुम्हाला टाईप करायचं आहे. pm kisan टाईप केल्यानंतर सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला pm kisan सन्मान निधी अशा प्रकारचे दिसेल. तर खाली तुम्ही बघू शकता pm kisan यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही आता लेटेस्ट योजना सुरू झाल्या होत्या लाडकी बहीण योजनेचे, तर सर्व महिलांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. तर तुमचा फॉर्म आधी काही पेंडिंग असेल किंवा तुम्हाला जर पैसे मिळालेले नसेल किंवा तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, इन रिन्युअलमध्ये आला असेल, पेंडिंग असेल, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर ते अपडेट केल्यानंतर तुमचासुद्धा फॉर्म अप्रूव्हल होईल, दोन दिवसामध्ये पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे काही लेटेस्ट अपडेट्स आलेली आहे. तर पी एम किसानचा जो काही सतरावा हप्ता आहे या रिलेटेड जे काही पी एम किसानचा सतरावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झाला होता, त्या पाठोपाठच आता पी एम किसानचा जो काही अठरावा हप्ता आहे ते डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर तुम्हाला सर्वात पहिले दोन हे काम करायचे आहे. तर त्यामध्ये पहिलं काम जे आहे, ज्या शेतकऱ्यांची के वाय सी बाकी आहे, E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer. तर ज्यांची के वाय सी बाकी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी सर्वप्रथम ई के वाय सी करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं जे आहे, जर तुम्हाला ई के वाय सी करता येत नसेल तर नजीकच्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन बायोमेट्रिकच्या थ्रू तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करायचं आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे बत्तीस लाखहून अधिक शेतकरी यामध्ये अपात्र ठरलेले आहेत. त्यानंतर त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांना pm kisan त्याचप्रमाणे नमोचे हप्ते इथं मिळणार नाहीत. तर नमोचा हप्ता बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. तर लवकरात लवकर चेक करून घ्या की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. तर इनॅक्टिव्ह भरवे भरपूर जणांचे शेतकऱ्यांचे बँक पासबुक इनॅक्टिव्ह झालेले आहेत, तर ॲक्टिव्ह आहे की नाही चेक करून घ्या. तर आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुम्हाला यू आय डी टाकायचं आहे. त्यानंतर बँक सेंडिंग आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून ज्या को शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे, ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं दाखवेल की तुमची कोणती बँक ॲक्टिव्ह आहे. तर यावरती जर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ पाहायचा असेल तर कशा प्रकारे चेक करायचं आहे डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे.
त्यानंतर जे काही नवीन अपडेट या पोर्टलवरती आलेलं आहे तर इथं तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे स्वतःचं नवीन रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर फ्रेशमध्ये तुम्ही इथून तुमचा स्टेटस चेक करू शकता. दुसरं जे आहे, भरपूर शेतकऱ्यांकडे मोबाईल असतात पण ते मोबाईल नंबर चेंज झालेला असेल किंवा तुमचा मोबाईल हरवलेला असेल तर त्यासाठी मोबाईल अपडेट जे काही नवीन अपडेट आलेलं आहे तर मोबाईल नंबर अपडेट म्हणून एक ऑप्शन आलेला आहे. यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर जे की पी एम किसानला लिंक आहे ते त्यामध्ये चेंजेस करू शकता. तर तुमचा नंबर पहिला असेल तर ते नंबर तुम्ही बदलू शकता, दुसरा नंबर तिथं एंटर करू शकता. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांची अडचण येते की त्यांच्या नावामध्ये करेक्शन असते, त्यामुळे त्यांना पैसे मिळत नाही, तर त्यांच्यासुद्धा सुद्धा एक अपडेट आलेली आहे. तर ही जी आहे तुम्ही ॲप्लिकेशनवरून सुद्धा तुम्ही जे इन्फॉर्मेशन भरून अपडेट माहिती करू शकता. तर इथं name correction as per Aadhaar, जर तुमच्या आधारमध्ये काही करेक्शन असेल, पहिले नाव वेगळं असेल, त्यानंतर नावामुळे तुमचा जो काही पी एम किसानचे हप्ते तुम्हाला बंद झालेले असेल ते सुद्धा अगदी चालू करू शकता. तर इथं तुम्हाला आधार करेक्शनचा एक आधार पर करेक्शनचा एक अपडेट आलेला आहे, यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या आधारमध्ये चेंजेस करू शकता. त्यानंतर जर तुमचा अकाउंट नंबर चुकलेला असेल त्याबद्दल सुद्धा अपडेट आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन जे की लेटेस्टवाली आहे ते अपडेट इथं झालेले आहे. तर यादीमध्ये कशा प्रकारे चेक करायचं आहे की आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे की नाही मिळणार किंवा त्याची जे काही पात्र शेतकऱ्यांची यादी इथं अपडेट झालेली आहे, तर बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही स्टेट आहे स्टेट बघायला मिळेल. तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्या. तुमचा जो काही जिल्हा आहे तर यामध्ये भरपूर जिल्हे आहे, अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, त्यानंतर नांदेड, नागपूर, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर भरपूर जिल्ह्यांचा समावेश आहे. एखादा जिल्हा डेमोसाठी सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे एखादा तालुका इथे आपण सिलेक्ट केलेला आहे, त्या तालुक्यामध्ये किती एरिया येतं ते तुम्हाला इथं दाखवेल. तर एखाद्या गावाचं नाव तर इथं तुम्ही बघू शकता भरपूर गावाची यादी इथं आलेली आहे. एखादा गाव आपण डेमोसाठी सिलेक्ट करणार आहे. गेट रिपोर्ट यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता इथं शेतकऱ्यांची यादी इथं आलेली आहे. तर यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पी एम किसानचा अठरावा हप्ता लवकरच त्यांच्या डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर हे जे काही इथं अपडेट आलेलं आहे तर लवकरच याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर नमो शेतकरीचा जो काही चौथा हप्ता आहे तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सर्व अपडेट्स बघायला मिळेल. त्यानंतर पंप जे काही फवारणी पंपसाठी ऑनलाईन अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत, त्याची जी काही लास्ट तारीख आहे सव्वीस तारीख आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा अर्ज करून घ्या. शेवटची तारीख सव्वीस आहे. जर तुम्हाला पंप घ्यायचा असेल तर तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. तर त्यासाठी अर्ज करण्यासाठी डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.